नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक 9 जून 2025 आणि या आठवड्यात तरी पेरणीची घाई करू नका असा आपला या शॉर्ट व्हिडिओचा टायटल आहे. कारण या आठवड्यामध्ये राज्याचा दक्षिण भाग जर सोडला म्हणजे लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा, सांगली या भागामध्ये काही ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. राज्यातील इतर भागात फक्त तुरळक ठिकाणी वादळी पावसाची शक्यता आहे. मात्र या आठवड्यामध्ये म्हणजे 9 जूनपासून तर साधारणतः 14 जूनपर्यंत तापमानात वाढ होईल आणि त्यामुळं तापमानात वाढ होईल. मान्सूनचा पाऊस अजून सध्या दमदार किंवा दिवसभर चालणारा मान्सूनचा पाऊस सध्या अपेक्षित नाही. मान्सून हा किमान 15 जून नंतरच पुढे सरकेल असा अंदाज दिसतो. त्यामुळं सार्वत्रिक दमदार दिवसभराचा पाऊस किमान 15 तारखेपर्यंत तरी 15 जूनपर्यंत अपेक्षित नसल्यामुळे आणि तापमानात वाढ होण्याचे अपेक्षित असल्यामुळं शेतकऱ्यांनी, कोरडवाहू शेतकऱ्यांनी पेरणीची घाई करू नये. काही स्वयंघोषित हवामान तज्ज्ञ काही सुद्धा सांगतायत, त्याच्यावर तुमचा विश्वास असेल तर तुम्ही बघा, पण आमच्या हवामान तज्ज्ञाच्या सांगण्यानुसार या आठवड्यात तरी आपण पेरणीची घाई कोणी करू नका. सिंचनाची व्यवस्था असल्यास कापसाची लागवड आपण करू शकता. धन्यवाद.